कातकरी पाडा विरार पूर्व येथे खड्ड्याच्या पावसाने पाणी साचल्याने नागरिक त्रस्त. विरार पूर्वेतील कातकरी पाडा परिसरात रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे आणि त्यात साचलेले पावसाचे पाणी यामुळे आज दिनांक 6 जुलै 2025 रोजीही स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. रस्त्यातील अवस्था इतकी खराब झाली आहे की वाहनचालकांना तसेच पादचाऱ्यांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. खड्ड्यामध्ये साचलेले पावसाच्या पाण्यामुळे रस्त्यातील खड्डे स्पष्टपणे दिसत नाहीत. त्यामुळे अपघाताची शक्यता सतत निर्माण होत आहे. काही ठिकाणी लहान मुले आणि वृद्ध यांना चालणेही कठीण झाले आहे. अनेक दुचाकीस्वार खड्ड्यांमध्ये अडकून पडल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की सतत तक्रारी करूनही पालिकेकडून कोणतीही कारवाई होत नाही. पावसाळा सुरू झाला की हीच अवस्था होते. खड्ड्यांमुळे शाळकरी मुलांचे आणि रुग्णांचे हाल होतात. या रस्त्याचा उपयोग दररोज शेकडो नागरिक शाळा, बाजारपेठ व नोकरीसाठी करत असतात. त्यामुळे हा रस्ता त्वरित दुरुस्त करून नागरिकांना सुरक्षित आणि सुलभ वाहतुकीची हमी द्यावी, अशी मागणी होत आहे. पालिकेने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा जन आंदोलन छेडावे लागेल, असा इशाराही काही नागरिकांनी दिला आहे.